सूर्योदय बालगृहाच्या वतीने दिवाळी पहाट उपक्रम संपन्न. नमस्कार, मी संजना भांबोरे, BLUE STORM TV NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे अकोला जिल्हा प्रतिनिधी पुरुषोत्तम इंगोले यांच्याकडून. अकोला जिल्हा सत्र न्यायाधीश श्रीमती MS Bhadane, बाल हक्क संरक्षण आयोगाचे माजी सदस्य ॲडव्होकेट संजय सेंगर, बालकल्याण समिती अध्यक्ष ॲडव्होकेट अनिता गुरव, सदस्य ॲडव्होकेट शीला तोशिनवाल, बाल न्याय मंडळ सदस्य ॲडव्होकेट सारिका घिनारीकर, जिल्हा महिला बाल विकास अधिकारी गिरीश पुसतकर, जिल्हा बाल संरक्षण अधिकारी राजू लाडुलकर यांनी दिनांक 20/10/2025 रोजी सूर्योदय बालगृहाच्या वतीने दिवाळी पहाट हा उपक्रम साजरा करण्यात आला. प्रवेशित बालके यांनी साकारलेल्या जंजिरा किल्ल्यावर दिवे लावण्यात आले. आकाशात उडणारे कंदील सोडवण्यात आले. बालकांनी फुलझड्या, फटाके उडवले. जिल्हा सत्र न्यायाधीश श्रीमती MS Bhadane madam यांनी आपल्या मार्गदर्शनात बालकांशी संवाद साधताना सांगितले की या जगात सर्वच लोक हे औषधोपचार घेतात. आपण इतरांशी आपली तुलना कधी करू नये. मी खरोखर भाग्यवान आहे की मला तुमच्यासोबत दीपावली साजरी करायची संधी मिळाली. भूतकाळात काय घडले याचा विचार न करता वर्तमान काळात जीवन आनंदाने जगा. ॲडव्होकेट संजय सेंगर आणि गिरीश पुसतकर यांनी बालकांना दीपावलीच्या शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे संचालन सूर्योदय बालगृहाचे अधीक्षक शिवराज खंडाळकर यांनी केले. या उपक्रमात चाइल्ड हेल्पलाईनच्या हर्षाली गजभिये, शरवी तडेगाकर, राजेश मनवर, अपर्णा शहारे, गायत्री बालिकाश्रमच्या वैशाली भटकर, भाग्यश्री घाटे, उत्कर्ष शिशुगृहाचे उमेश पाटील, एनकरेज एज्युकेशनलचे महेंद्र गनोदे, जिल्हा बाल संरक्षण कक्षाचे सुनील लाडुलकर, SS to जस्टिसचे शंकर वाघमारे, विशाल गजभिये, सखी वन स्टॉप सेंटरचे अक्षय चतरकार, तीक्षगत संस्थेचे उमेश शिरसाट आणि श्वेता शिरसाट सहभागी होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी गौरी सरोदे, सपना खंडारे, रेखा बावने, किरण अवचार, सचिन सातपुते, राधिका कोरडे, प्रशांत देशमुख, दीपक लुंगे, श्री मोरे सर, जयश्री इकारे, सूर्योदय बालगृह कर्मचारी सहकार्य केले. अशाच काही बातम्यांच्या नवीन अपडेटसाठी आपण पाहत राहा BLUE STORM TV NEWS.